ओ जेजुरी सम पुण्यक्षेत्र ह्या नाही धरणीवरी, अन इथे नांदतो सदानंद हर उंच डोंगरी गडावरी. येळकोट येळकोट
जय मल्हार.
अरे जेजुरीच्या खंडेराया जागराला या या,
जेजुरीच्या खंडेराया जागराला या या,
अहो वाईच्या तू गणराया जागराला या या,
वाईच्या तू गणराया जागराला या या,
अहो पसरणीच्या भैरी देवा जागराला या या.
पसरणीच्या भैरी देवा जागराला या.
जेजूर गडावाजे चौघडावाजे चौघडा, पुण धरती ही पलीकड गड जेजुरी अलीकड.
पूर्ण धरती ही पलीकड गड जेजुरी अलीकड,
रूप धावून बानू गेली स्वारी देवाची येडी झाली.
रूप लावून बानू गेली स्वारी देवाची येडी झाली.
अहो बानूबाईचं याड लागलं मल्हारी देव मल्हारी.
बानुबाईचं येड लागलं मल्हारी देव मल्हारी,
अहो इसरून गेलाय कुण्या गावाला भंडारी देव भंडारी.
विसरून गेले कुण्या गावाला भंडारी देव भंडारी.
अहो येळकोट येळकोट बोलती होय नित काय भंडारा उधळती हे.
येळकोट येळकोट बोलती हो नित काय भंडार उधळती,
नऊ लाख पायरी गडाला हो चिरा जोडीला खडकाला.
नऊ लख पायरी गडाला हो चिरा जोडीला खडकाला.
अहो बोला हो तुम्ही बोला
बोला हो तुम्ही बोला
म्हाळसा नारीला, अहो भंडारा वाहू देवाला हो मल्हारी रायाला.
म्हाळसा नारीला, भंडार वाहू देवाला हो मल्हारी रायाला.
हो मल्हारी मल्हारी माझा कैवारी देव मल्हारी.
मल्हारी मल्हारी माझा कैवारी देव मल्हारी,
अहो गळा घाली तो भंडारी देव भंडारी.
गळा घाली तो भंडारी देव भंडारी.
मल्हारी मार्तंड जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार. ओ खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. काय मंडळी, मजा करताय का? Are you guys having fun? Okay, so we have to like stay awake the whole night. आपल्याला पूर्ण रात्र जागं राहायचं आहे. So let's get the energy up. When I say Yelkot Yelkot, all of you say Jai Malhar. Okay, shall we do this? Okay, one two three four. Yelkot Yelkot.
Jai Malhar,
Once more. Yelkot Yelkot.
Jai Malhar.
क्या बात है शंभो. हो खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. आहा.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
आओ नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. आहा.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
चला सगळे एकत्र गाऊया. खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वऱ्हाडी कोण कोण,
आलं वऱ्हाडी कोण कोण,
आलं वऱ्हाडी कोण कोण, संगे पार्वती घेऊन आले शंकर भगवान. हे!
आले शंकर भगवान, आले शंकर भगवान.
तेहतीस कोटी देवाची इथे गर्दी दाटली. ऍक्च्युली आज आपली सगळ्यांची गर्दी दाटली आहे. सो हो पाच लाख भक्तांची येथे गर्दी दाटली, पाच लाख भक्तांची येथे गर्दी दाटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. आहा.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. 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 नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास जेजुरी गड खंडोबाची माहिती मराठीतून सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जेजुरी गड हे पुणे जिल्ह्यातील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे, जेथे श्री खंडोबा यांचे मंदिर आहे. हे मंदिर एका उंच डोंगरावर असून महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे हे कुलदैवत आहे. येथे पोहोचण्यासाठी अनेक पायऱ्या चढाव्या लागतात आणि या मंदिराला महाराष्ट्राचे सोनेरी जेजुरी असेही म्हणतात. मुख्य माहिती. एक, दैवत. श्री खंडोबाचे महाराष्ट्राचे कुलदैवत मानले जातात. दोन, स्थान. हे मंदिर पुणे जिल्ह्यातील जेजुरी या गावी डोंगरावर वसलेले आहे. तीन, महत्व. खंडोबा हे रक्षक, योद्धा आणि कुलदैवत म्हणून पूजले जातात आणि भक्त खंडोबाच्या मूर्तीवर हळदीचा अभिषेक करतात. चार, पौराणिक कथा. आख्यायिकानुसार खंडोबाने लोकांना त्रास देणाऱ्या आणि मल्ला या राक्षसाला हरवले असे मानले जाते. पाच, भक्ती. जेजुरी गडावर भक्त मोठ्या संख्येने हळद आणि नारळ उधळतात. याला सोने उधळणे किंवा भंडारा उधळणे असेही म्हणतात. सहा, वास्तुकला. मंदिराची वास्तुकला हेमाडपंथी स्वरूपाची आहे. सात, पोहोचण्यासाठी मंदिरापर्यंत जाण्यासाठी अनेक पायऱ्या चढाव्या लागतात. पुणे जिल्ह्यातील पुण्याजवळच्या जेजुरी ह्या सुमारे तीस मैलावरील गावी खंडोबाचे देवस्थान आहे. खंडोबा हे महत्त्वाचे कुलदैवत असून संपूर्ण देशभरातील लाखो भाविकांचे देखील कुलदैवत आहे आणि तसेच पर्यटन स्थळ देखील आहे. खंडोबाचे भक्त फक्त देशातच नाही तर परदेशातही मोठ्या प्रमाणात आहेत. ते जेजुरीच्या खंडोबा या नावाने सर्व परिचित आहेत. देवस्थानचे स्वरूप. पायऱ्या चढून वर गेल्यावर मल्हारी मार्तंडाचे म्हणजेच खंडोबाचे दर्शन होते. नऊ लाख पायऱ्या डोंगर असे या देवस्थानाच्या डोंगरास असे म्हणले जाते. देऊळ अतिशय सुंदर आहे. सभामंडप आणि गाभारा असलेल्या या देवळात खंडोबाची मूर्ती आहे. म्हाळसा, मणिमाला आणि खंडोबा अशा तीन मूर्ती सुबक देवळात आहेत. देवळात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन केलेल्या आहेत. अतिशय जड अशी पुरातन तलवार उचलण्याचा अवघड खेळ इथे दरवर्षी खेळला जातो. उंच धरून तलवार जास्तीत जास्त उचललेली ठेवणाऱ्या व्यक्ती बक्षीस देण्याची पद्धत आहे. दसऱ्याच्या दिवशी मोठी यात्रा इथे भरते. तसेच सोमवती अमावस्येलाही भाविक येथे दर्शनासाठी गर्दी करतात आणि चंपाषष्ठीलाही गर्दी करतात.
निसर्गाच्या सानिध्यात नैसर्गिक वाटणाऱ्या वास्तुकलेचे जेजुरीच्या खंडोबाचे देवालय हे उत्तम उदाहरण आहे. खंडोबा हे शिव, भैरव व सूर्य या तीन देवतांचे एकत्रित स्वरूप आहे व म्हणूनच खंडोबाचा उपवास रविवार या सूर्याच्या वारी करण्याचा प्रघात असावा. कडे पठारावर सुमारे तीनशे मीटर उंच डोंगरावर व पाच किलोमीटर अंतरावर मुख्य देऊळ आहे. किल्ला कोटा हे महत्त्वाचे स्थान खाली आहे. गेल्या अनेक शतकात धनगर व इतर जमातीच्या भक्तांनी दगडी पायऱ्या, दीपमाळा व कमानी उभारल्या आहेत. या सर्व बांधकामात मराठी वास्तुकला व निसर्गाशी समरसता दिसून येते. दीपमाळाचे अनेक प्रकार, कमानीवरील उत्तम भित्तिचित्रे व नक्षी हे पाहिल्यावर जेजुरीच्या थोड्या गतवैभवाची कल्पना येते. देवळात प्रवेश करताना उत्तरेच्या दरवाजावरच देवाचा नगारखाना आहे. पूर्वाभिमुख देवळासमोर सात मीटर व्यासाचे आणि पितळी पत्र्याने मढवलेले मोठे कासव आहे. यावर भंडारा व खोबरे उधळण्याचा नवस फार लोक करतात. चांग भले खंडोबाचा येळकोट येळकोट, चांग भले खंडोबाचा येळकोट येळकोट असा जयघोष करीत या भंडाऱ्याचे उधळण होते. तरी भरणे हा एक विधी असतो आणि तसेच येळकोट येळकोट जय मल्हार असाही मंत्राचा जप केला जातो. ताटात खोबरे व भंडारा घ्यावयाचा पूजा करून तळीत तिवार डोक्यावर घ्यावयाची व मग खोबऱ्याची उधळण करावयाची. खंडोबा ही सकाम देवता आहे. नाना फडणवीस यांनी नवसा प्रित्यर्थ एक लाख रुपये देवाला वाहिले होते. पंचवीस हजाराच्या मूर्ती केल्या, दगडी मंडपी रुपयाने मढवली व उरलेल्या रकमेतून सोन्याचे मुखवटे वगैरे सामग्री वाहिली. मंदिरात चांदी पितळेचे तीन मूर्ती जोड आहेत. मल्हारी मार्तंड जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.